नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आपल्या गावचे दैवत हनुमानाचं दर्शन घेऊन आपल्या यात्रेत सामील झालेलो आहोत. जल्हाळ आणि आसपासच्या पंचक्रोशीतील सर्व गावातील भक्तजन या ठिकाणी उपस्थित आहेत. मंचावर सुद्धा चांगले चांगले मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण हनुमंताला साकडं घालूया. आज संकटाचा काळ हा आपला सगळ्यात मोठा पाण्याच्या दृष्टीने आहे. या येणाऱ्या वर्षात आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात सुख आणि समृद्धी, प्रगती ही हनुमंताने द्यावीच आणि कष्ट करणाऱ्या जत तालुक्याच्या शेतकऱ्यांसाठी लवकरच पाणी उपलब्ध करून द्यावं, हे आपल्याला मिळावं, ही आपण हनुमंताचरणी प्रार्थना तुमच्या सगळ्यांच्या वतीने करतो. यासाठी निश्चितच आमचं वसंतदादा कुटुंबीय प्रयत्नशील राहणार. वसंतदादांच्या काळापासून ह्या तालुक्याला पाणी द्यायचा प्रयत्न हा झालेला आणि याच्या पुढच्या काळात सुद्धा आम्ही अहोरात्र तुमच्यासाठी झटू.